नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातात निधन झालंय. बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळलंय. या भीषण दुर्घटनेत अजित पवारांनी अखेरचा श्वास घेतलाय, ज्यामुळे अवघा महाराष्ट्रासह संपूर्ण देशात शोककळा पसरली आहे. अजित पवार यांच्या निधनाच्या बातमीनंतर कोपरगावात मोठी शोककळा पसरली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातील गौतम बँक या ठिकाणी व साई वात्सल्य बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चे नेते कैलासवासी अजितदादा यांचा इतका अकाली मृत्यू झाला, त्यांच्या मृत्यूवर अजूनही कोणाचा विश्वासही बसत नाही. ज्या अजितदादांनी महिन्यापूर्वी आपल्या कोपरगावमध्ये आपल्या सगळ्यांच्या प्रचाराकरता सभा घेतली, आपल्याला मोठं पाठबळ दिलं. विशेषतः अजूनही मला माझ्याबद्दल अजितदादांनी बोललेले शब्द मला आठवतात. माझ्या जीवनाचा गौरव अजितदादांनी त्या सभेमध्ये केलेला होता. अजितदादांनी आत्तापर्यंत अनेक वेळा माझा संपर्क आला, अनेक वर्षापासून मी संपर्कात आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये खूप वेळा त्यांच्या संपर्कात राहण्याचा योग आला. अजितदादांचे जे काही गुणविशेष आहे, विशेषतः अजितदादांचा वक्तशीरपणा, अजितदादांचा स्पष्ट वक्तेपणा, दिलेला शब्द पाळण्याची अजितदादांचा स्वभाव हा सगळ्या महाराष्ट्राला आवडत होता. दादांच्या विरोधकांमध्ये देखील अजितदादांच्या या स्वभावाची, या गुणवैशिष्ट्यांची नेहमी चर्चा व्हायची. एखाद्याला स्पष्टपणे बोलण्याबद्दल किंवा कोणाचं काम होणार असेल तरच होणार, होणार नसेल तर नाही सांगण्याची हिंमत ज्या खूप थोड्या नेत्यांमध्ये असं असते, त्यामध्ये अजितदादांचा नंबर खूप वरचा लागतो. स्पष्ट वक्तेपणामुळे अनेक कार्यकर्त्यांना किंवा जनतेला काही वेळा नाराजही व्हावं लागायचं, परंतु स्पष्ट वक्तेपणा दादांनी कधी सोडला नाही आणि वक्तशीरपणा देखील सोडला नाही. सकाळी सहा वाजता उठून कामाला लागण्याची त्यांची जी पद्धत होती, आज सुद्धा सकाळी सहा वाजता ते उठले. जी काही माहिती मिळाली, मुंबईमध्ये ऑफिसचं थोडं वेळ काम केलं आणि बारामतीमध्ये ज्या काही प्रचारसभा आयोजित केल्या होत्या त्या प्रचारसभांना हजेरी लावण्यासाठी दादा मुंबईहून विमानानं बारामतीकडे निघाले आणि बारामतीजवळ पोचता पोचताच त्यांचं विमान लँड होतानाच त्यांचा भीषण असा अपघात झाला. या अपघातानं संपूर्ण महाराष्ट्र शोककळेमध्ये बुडून गेलेला आहे. आपल्या सर्वांचे नेते आशुतोष दादा हे तातडीनं त्यांच्या अंत्यविधीकरता रवाना झालेले आहेत. आपल्या कोपरगावमध्ये देखील मी सर्व व्यापारी बांधवांना, कोपरगावकरांना आवाहन करतो की आज सर्वांनी आपापले दुकानं, आपापले व्यवसाय, आपापले व्यवहार बंद ठेवून अजितदादांना श्रद्धांजली.
महारा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आज आपल्यात नाही आहे. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून खरोखरच या बातमीवर विश्वास बसला नाही. दादांचं नेतृत्व आणि कर्तृत्व ह्या एखाद्या पहाडासारखं विशाल आहे. महाराष्ट्राचं नाव त्यांनी अख्ख्या जगाच्या नकाशावर कोरलं. दादांना विसरणं शक्यच नाही आहे, कारण दादांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, आज अख्ख्या लाडक्या बहिणी दादांच्या निधनामुळे शोकसागरात बुडालेल्या आहेत. दादांनी विसरणं अशक्यच आहे. आज वयोवृद्ध असो किंवा निराश्रित असो, निराधार असो, घटस्फोटित असो, अशा महिलांसाठी दादांनी खूप सारं कार्य केलेलं आहे. कोणत्याही वेळेस कोणी मदतीचा हात मागितला असेल तर दादांनी निपक्षपाती दादांनी साथ दिलेली आहे. आज दादा आपल्यात नाही या गोष्टीवर विश्वास बसत नाही. श्री साई वात्सल्य बहुउद्देशीय सेवा संस्था ह्या दुःखात सामील आहे. या संस्थेतर्फे दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.